मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पीठ कसं मळून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि कसं असतं की आपण कधी कधी पीठ मळतो आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते काळं पडतं, त्यामुळे मग आपल्याला ती चपाती करून खाऊ वाटत नाही. पण जसं आत्ता मळले तसंच आपल्याला नंतर हवं असेल तर काय करायचं, पीठ एकदम म्हणजे तुम्ही पीठ मळता तेव्हा त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं तेल टाकत जा, तेल मीठ टाकायचं आणि मळायचं पीठ. आणि असं मळून झाल्यानंतर याचे असे गोळे करायचे आणि ह्याला आहे ना थोडंसं ऑइल लावायचं. म्हणजे आता हे गोळे केलेत मी, ते ह्याला थोडंसं ऑइल लावायचं. तो ऑइल लावल्यामुळे काय होतं तर ते म्हणजे चिटकत नाहीत आणि त्यामुळे थोडंच लावायचं, कारण नाहीतर मग ते काय होतं की जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना ते ह्याला पाणी सुटतं आणि मग ते असं एकदम चिपचिपल्यासारखं पीठ बनतं. आणि हे जे असंच पीठ आहे ना ते असे गोळे आपण एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये असे भरून ठेवू शकतो. असे ठेवल्याने काय होतं की आपल्याला सकाळ सकाळी टिफिनला करायचे आहे तर वेळ नसतो आपल्याला पीठ मळायला, तर हे असं आपण हे मळून ठेवलेलं पीठ असतं तर त्याने पटकन आपल्याला काय होतं की आपल्याला पटकन काढायचं, पण ते सकाळी लवकर काढून ठेवावं लागतं कारण आपण फ्रीझरमध्ये ठेवतो आहे. तर फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे काय होतं ते बर्फामध्ये असं कडक बनतं ते. त्यामुळे ना जर आपल्याला हवं असेल तर एक प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि पाणी घेऊन मग नंतर त्या पाण्यामध्ये अशी हा जो डबा असतो तो असा पाण्यामध्ये ठेवून टाकायचा, तर लगेच ते नॉर्मल होतं. म्हणजे नॉर्मल व्हायला तर 2 तास लागतात. त्यामुळे तुम्ही लवकर काढून ठेवलं किंवा असं ठेवलं तर तुम्हाला ते फायदेमंद होतं. आणि असं ठेवल्यामुळे काय होतं की आपल्याला जर उद्या जर चपाती करायची नसेल तर असंच आपण हे फ्रीजमध्ये ठेवून टाकलं वरती फ्रीझरमध्ये तर हे पीठ तसंच्या तसंच राहतं, ह्याला काहीही होत नाही, काळे पडत नाही पीठ. आणि ह्यासाठी मी टीप देत आहे तुम्हाला की तुम्हाला कामाला जात असाल किंवा ऑफिसला जात असाल, कुठेही जात असाल तर तुम्हाला ते पीठ जास्ती झालं असेल तर तो तुम्ही असे डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढी चपाती करू शकता. ओके, माझं हे चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत बघत राहा. चले जाए. काय झालं?